हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे चिकन बिर्याणी आणि एकदम कमी साहित्यामध्ये चिकन बिर्याणी बनवते मी. तर बघा, इथे घेतलं आहे मी लसण अद्रक सांबार, इथे मी घेतलेला आहे शहाजिरं घेतलेला आहे आणि हे खडे मसाले घेतलेले आहेत मी. एकदम जे आपल्या घरामध्ये अवेलेबल असेल तेच घ्यायचं आपण. आणि हे कांदा मिरची कापून घेतलेला आहे. तर चला मी आता सुरुवात करते आता बिर्याणी बनवायला.
का कॉमर्स
तर इथे गरम झालेलं आहे पातेलं आणि पातेलं नेहमी मोठं घ्यायचं बिर्याणीसाठी आणि जाड बुडाचं घ्यायचं.
का? म्हणजे त्याची वेगळी बी फॉर्म निघत असतील ना रे? वेगळे बी फॉर्म निघत
तर तेलसुद्धा बिर्याणीला थोडं जास्तच लागते.
हम्म.
तर छान पातेलं आता गरम होऊ द्यायचं.
ज्याचे खतरनाक जबरदस्ती मजा येते.
तर बघा आता इथे पातेलं छान गरम झालेलं आहे.
ते आला हे त्याचं जमून
तर याच्यामध्ये मी टाकणार आहे तेजपान. हे तेजपान टाकते मी याच्यामध्ये.
पेपर द्यायला काय पेपर द्यायला काय गेले ते?
तेजपान छान होऊ द्यायचं
मग पुण्यात काय गेलतं का नाही? कॉन्सर्ट पाहिले?
आणि तेजपान झालं की याच्यामध्ये टाकायचे कांदे टाकायचे.
हा.
तर मी 3 कांदे कापून घेतले.
काय नाही, गेलता का नाही कॉन्सर्ट पाहिले डॉनचा?
तर साधी सोपी आणि खूप पटकन होणारी आहे ही बिर्याणी. तर मी ते चिकन बिर्याणी बनवत आहे.
डॉनच्या
तर आता मी इथे कांदे टाकून घेतलेले आहेत बघा. आता हे कांदे भाजेपर्यंत मी इथे आपला मसाला तयार करून घेते, मिक्सरमध्ये बारीक बारीक करून घेते.
तर बघा, इथे कांदा छान भाजत आहे आता. जोपर्यंत कांदा भाजत नाही तोपर्यंत मिरची टाकायची नाही. तर बघा, आता छान झालेला आहे आपला थोडा कांदा, मिरची टाकून घेते मी. तर मुलं छोटे असतील घरामध्ये तर हिरवी मिरची कमी टाकायची. आणि आता कांदा, मिरची आणि तेजपान टाकून घेतले मी तेलामध्ये, छान भाजू देते. आणि आता मी काढणार आहे आपलं जे हे रोजचं जे वाटण असते, लसण अद्रक सांबार, हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते आणि त्याच्यामध्येच मी हे खडे मसालेसुद्धा टाकणार आहे. तर खाकस, शहाजिरं, लवंग, मिरे, विलायची आणि कलमी एवढंच घेतलेलं आहे बघा मी. तर खूप साधी, सोपी आणि सरळ माझी रेसिपी आहे. तर आवडली तर नक्की करून बघा. हे आपली पेस्ट छान झाली बारीक. आता याच्यामध्ये मी खडे मसाले टाकून घेते. छान कांदा भाजून झाला आपला, कांदा मिरची भाजली. कांदा छान भाजून घ्यायचा, नाहीतर मग तो गोड लागतो. आता मी इथे टाकणार आहे बघा, ही पेस्ट बनवली मी, ती टाकणार आहे.
तर तेल थोडं कमी वाटते तर अजून थोडंसं टाकते मी. तर छान आपला मसाला भाजू द्यायचा तेलामध्ये. तेल सुटेपर्यंत छान भाजू द्यायचा. तर हा टाकणार आहे मी गरम मसाला आणि हे टाकणार आहे मी मिरची पावडर. तर बिर्याणीचं प्रमाण जास्त आहे म्हणून मग मी थोडी मिरची पावडर टाकते. तर इथे 1 किलो चिकन आणि 1 किलो तांदूळ घेणार आहे मी. तर इथे मी छान सर्व मसाला छान फ्राय करून घेते बघा. आणि तिकडे साईडला मी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. खूप छान आता आपला मसाला भाजून झालेला आहे बघा. तर याच्यामध्ये मी टाकणार आहे चिकन. बघा किती छान तेल सोडलेले आहे, मस्त तेल सोडले आता. तर मी टाकून घेते याच्यात चिकन.
तर याच्यामध्ये टाकणार आहे मी आता चिकन. आपल्याला चिकन छान मसाल्यात फ्राय होऊ द्यायचे. छान मसाल्यामध्ये होऊ द्यायचं आता आपल्याला. तर बघा, छान थोडंसं असं 5 मिनटं होऊ द्यायचं आपल्याला आता ते मसाल्यामध्ये. आणि मी त्यावर ठेवते थोडा वेळ झाकण, म्हणजे पूर्ण जो हे असते मसाला असतो तो त्या पीसमध्ये मिक्स होतो. तर जास्त वेळ नाही, थोडंसं 2-3 मिनिट, 2-3 मिनिट नाही, कारण बुडाला पण डागायची भीती असते. तर बघा किती छान असा दिसत आहे आपलं चिकन आणि मसाला मिक्स.
आलं की नाही तोंडाला पाणी बघून? जे पण चिकन लव्हर असतील त्यांना तर तोंडाला पाणी सुटते. तर आता मी टाकणार आहे तांदूळ. खूप छान असा मसाला झालेला आहे तो. आता मी इथे तांदूळ घेतलेले आहेत 1 किलो आणि हे आहेत काली मुछ चिन्नोर. तर बिर्याणी ही सर्वांचीच, लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वांचीच आवडती झालेली आहे आजच्या काळामध्ये. आजच्या जनरेशनची आवडती चिकन बिर्याणी. तर बघा, छान मिक्स करून घेतले मी आता. आणि यामध्ये टाकणार मी आता चिकनचा जो आपला रस असतो ना, तो टाकायचा. आणि हे पाणी मसाल्याचं. खूप एकदम साधी, सरळ, सोपी आहे माझी बिर्याणीची रेसिपी. तर नक्की करून बघा. आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी इथे गरम करून घेतले पाणी.
टाकला का?
वरून टाकते ना. बघा, जुने तांदूळ आहेत तर पाणी जास्त लागते याला, तर मी पाणी जास्त टाकलेलं आहे.
आणि आता वरतून टाकते मी. तर इथे मी पाणी जास्त टाकलेलं आहे कारण जुना तांदूळ आहे. आणि वरतून टाकते मी हा गरम मसाला. तर हा आहे बिर्याणी मसालाच आहे हा पण. तर खूप छान अशी बिर्याणीची रेसिपी आहे माझी, एकदम साधी सरळ सोपी. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की करून बघा. मीठ व्यवस्थित टाकून घ्यायचं, लागलंच तर वरतून घेता येते. मीठ टाकून घेतले मी. आणि आता याला 5 ते 10 मिनिट शिजू द्यायचं. तर बघा किती छान तर्री आलेली आहे. तर याला मी आता 5 ते 10 मिनिट शिजू देते. तर आता मी बघते इथे आपली बिर्याणी तयार झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान बनलेली आहे बिर्याणी. बघा, तर या सर्वांनी बिर्याणी खायला. तर लहानापासून मोठ्यांपर्यंत जे तोंडाला पाणी आणणारी ती आहे ही बिर्याणी, चिकन बिर्याणी. तर सर्वांनी व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तो फोटो ब्लर झाला बॅकग्राऊंड.
तर बघा किती छान अशी आपली बिर्याणी झालेली आहे. तर मी आता याच्यावर कोथिंबीर टाकून घेते. तर छान झालेली आहे आपली बिर्याणी. तर याच्यावर छान कोथिंबीर टाकून घेते मी.
लॅपटॉप लॅपटॉप.
आणि थोडंसं 5 मिनिट असं ठेवून देते याच्यावर झाकण, कारण जे कोथिंबीर असते त्याचा अर्क पूर्ण त्याच्यामध्ये जातो मग. तर बघा, आता आपली बिर्याणी तर इथं तयार झालेलीच आहे आणि सलादसुद्धा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, सलाद पण झालेला आहे. बघा किती छान अशी बिर्याणी तयार झालेली आहे आपली. तर सर्वांनी व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर बघा, सलाद पण रेडी. आणि खूप अशी मोकळी मोकळी झालेली आहे. तर तुम्हाला मी आता इथे दाखवणार आहे. तर बघा, लेग पीससुद्धा आहे आणि कोथिंबीरसुद्धा. तर बघू शकता, खूप सुंदर अशी बिर्याणी इथे तयार झालेली आहे.
बात कमी होती चरबी. एक टाइम जेवणच स्किप करावं लागते.
तर बघा, खूप सुंदरशी झालेली आहे बिर्याणी इथे तयार. तर आता मी झाकण ठेवून घेते आणि ही आहे आजची डिश. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.